मुलांनो, खाली बसा, गडबड करू नका अगदी. हा, मी तुम्हाला रामदास स्वामी माहिती आहेत ना, ऐकून येत ना, शिवाजीच्या काळामध्ये होते, त्यांची गोष्ट सांगते. ते अगदी लहान होते तेव्हाची गोष्ट सांगते. पण सर्वश्रेष्ठ रामदास स्वामी फक्त 8 वर्षाचे होते. 8 वर्षाचे असताना त्यांनी त्यांच्या थोरल्या भावाला, मोठा दादा, त्याला मला म्हणे, मला तुम्ही काही मंत्र द्या, मला मंत्र पाहिजे, मला अनुग्रह पाहिजे, असा हट्ट धरून बसला. तेव्हा त्या दादा त्याचा म्हणाला, अरे बाबा तू लहान आहेस, मी आत्ताच नाही तुला देणार, मोठा झाल्यावर तुला सांगत. तो अगदी हट्ट लावूनच बसला, नाही नाही म्हणे, मला पाहिजेच आहे. त्याला राग आला समर्थ स्वामींना, तर लगेच देवळात गेला मारुतीच्या मंदिरात जाऊन देवाला सांगितलं, देवा देव बाप्पा, मला म्हणे दादा काही मला गोष्टी मंत्र देत नाही, मी त्याच्या पाठी मी आता आज जेवणार नाही, पाणी पिणार नाही, काही नाही. मारुती काय म्हणाला, अरे बाबा बाळा, तू जरा मोठा हो, इतक्या लहानपणी नाही सांगतायत, मी मुळी जेवणार नाही, पाणी पिणार नाही, मी काहीच करणार नाही, मला गोष्ट मंत्र द्या तुम्ही, त्याशिवाय काही नाही. बरं म्हणे. मग हनुमंताने आणि मला आशीर्वाद द्या, मी इथून हलणार नाही. हनुमंताने समर्थाच्या मनाचा निर्धार पाहिला, तो त्याची योग्यता ओळखली की हा कसा मुलगा आहे. आणि मग तू तरी परत सांगितलं, अजून तू लहान आहेस, वेळ योग्य आली ना, तू वयात आला म्हणजे तुला मग मंत्र देऊन टाकू, तू आता घरी जा, घरची वाट पाहत असते. तर मारुती तो काय म्हणतो, मारुती राया, आपण किती जरी सांगितलं ना तरी मी ऐकणार नाही, मला अनुग्रह मंत्र पाहिजेच, त्याशिवाय मी आज अन्न घेणार नाही, पाणी घेणार नाही, काही करणार नाही म्हणे. तो हट्टालाच लागला. मग हनुमंतांनी श्रीरामचरणाचं स्मरण, आठवण केली, स्मरण केलं, नाव घेतलं. म्हणे प्रत्यक्ष श्रीराम त्या मंदिरात प्रगटले. ध्यानाचं त्यांनी कारण विचारलं, तेव्हा समर्थाचा अनुग्रह पाहिजे, मंत्र पाहिजे त्यांना कळलं. मग हळूच श्रीरामाचा होकार कळतात डोळे मिटून बसलेल्या नारायणाला म्हणजे रामदासाला उचलून रामाच्या मांडीवर ठेवलं आणि म्हणाले, स्वामी, धर्मस्थापनेसाठी याला आपण पृथ्वीवर आणलेले आहे, मग आता त्याला द्या ना म्हणे, असं का करता? धर्मस्थापनेसाठी या नारायणाला आपण पृथ्वीवर लोकांवर पाठवले, आता त्याला अनुग्रह देऊन त्याचा हट्ट बाल हट्ट पूर्ण करा, असा कसं म्हणे. हनुमंताची इच्छा आणि नारायणाची योग्यता हे दोन्ही श्रीरामांनी पाहिलं आणि मग त्यांना त्रयोदशी म्हणजे 3 अक्षरी मंत्र सांगितला, त्याचा उपदेश केला. नारायणाला उपदेश करून सांगितलं, नारायणा, पृथ्वीचा भूभार हलका व्हायचा आहे, पृथ्वीला फार भार झालेला आहे, तो हलका करण्यासाठी धर्मसंस्थेसाठी शंकराचा अंश असलेली शिवाजीराजे ते जन्माला आले, त्यांना हाताशी धर आणि दोघंजण मिळून तुम्ही धर्मस्थापना करा. माझ्या कृपेने तुम्हाला उदंड यश व कीर्ती लाभेल. मग देवाने हे हवा का देवांनी हवा करावा असे परमभाग्य नारायणाला प्राप्त झाले. मग त्यांनी त्याला काय काय दिलं? श्रीरामकडून त्यांना अनुग्रह मिळाला, त्यांना पूजेसाठी बाण मिळाला, जपासाठी माळ मिळाली आणि हुरमुजी रंगाचे वस्त्र, हुरमुजी रंग त्याचे वस्त्र मिळाले, म्हणजे त्याचे कपडे मिळाले. असं एवढंच आहे.